नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे, सर्वचे सर्व अपडेट आपण पाहूयात. शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार मिशन वात्सल्य योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार जी काही आपली मिशन वात्सल्य योजना आहे ती राज्यात अंमलबजावणी करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की अनाथ दोन हजार एकवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकोणपन्नास ऑब्लिक का तीन असा आहे. आपण या ठिकाणी याबद्दलचे दिनांक पाहू शकता की दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे की नवीन आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण पाहूयात. शासन निर्णय कोविड नाईन्टीन या संसर्गजन्य आजारामुळे दोन्ही पालकांचे निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना व कुटुंबातील कर्त्या पुरुषाचे निधन होऊन विधवा झालेल्या महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून त्या शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवरील आधारित मिशन वात्सल्य या योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यास संदर्भ क्रमांक सहा येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवून सदर योजनेचा लाभ राज्यातील सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना देण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता संबंधितांनी आवश्यकतेनुसार कारवाई करण्यात यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सं त्याचा संकेतांक क्रमांक वीस पंचवीस शून्य नऊ बारा चौदा पंचेचाळीस पंचावन्न चौसष्ट तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काय हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.